रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष तळागाळातील लोकांना न्याय द्यायचं काम करणारा पक्ष आहे. आता सध्या आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राबरोबर खंडाळा तालुका सातारा जिल्ह्यामध्ये आता सध्या दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. दुष्काळी परिस्थिती ह्यासाठी निर्माण झाली आहे की पर्जन्यमान कमी असल्यामुळे दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. ह्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. अशातच खंडाळा तालुक्यातील खेडबुद्रुक येथील बरेच शेतकरी व लोक आहेत की त्यांची फसवणूक झालेली आहे. की अशी फसवणूक झालेली आहे की एक कुसूर कुसूर ह्या गावचा संदीप नरुटे व आकाश जमदाडे यांनी खेडबुद्रुक येथील शेतकऱ्यांना आमिषे दाखवली की तुम्हाला गायगुरांचे प्रकरण करून देतो, गोट्याचं प्रकरण करून देतो, तुमच्या दुधाला बाकीच्यापेक्षा चार दोन रुपये वाढवून दर देतो, अशी बरीच आश्वासनं दिली आणि त्यांना दूध चालू करायला लावलं. दूध चालू केल्यानंतर ना एक महिना दीड महिना चांगल्या पद्धतीने त्यांना पगार बिगार देत होते. त्यांना शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केला आणि ह्याच्यानंतर त्यांना शेतकऱ्यांना वेठीस धरायचा प्रयत्न केला की दुधाचा पगार हा पंधरा दिवसाला होतो. त्यांना महिना महिना लावला की त्यांना दुधाचा पगार ह्या शेतकऱ्यांना दिलाच नाही. शेतकऱ्यांनी त्यांना विचारणा केली असता की आमच्या दुधाचा पगाराचं काय झालं, तर ते नरुठे व तो आकाश जमदाडे हे वारंवार त्या शेतकऱ्यांना सांगत होते की आज देतो, उद्या देतो, नंतर देतो. असे असे करता करता त्यांना त्या शेतकऱ्यांना खेळाखेळीची उत्तरं दिली किंवा त्या दोघांनी त्या शेतकऱ्यांना राजकीय पुढाऱ्यांची नावं सांगून अमक्या अमक्या डिरेल जाते, तुमचे पैसे काय मिळवणार का, त्यांना धमकी देऊ लागली. पैसे शेतकरी मागा गेल्यानंतर त्यांना धमक्या देऊ लागली. ह्याच्यानंतर ह्यांना आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला लेखी अर्ज केला की अशी अशी तक्रार आलेली आहे. आल्यानंतर आम्ही त्याचा विलंब न करता आम्ही डायरेक्ट लोणंद पोलीस स्टेशनला येऊन निवेदन दिलेलं आहे. या निवेदनात असं आम्ही म्हटलेलं आहे की जेणेकरून जे संबंधित कोणी असतील ते जो जमदाडे आणि तो जो कोण नरोटे असेल तो त्यांना लवकरात लवकर ह्यांचे पैसे त्यांना काय असतील ते कष्टाचे पैसे त्यांना देऊन टाकावं. आणि जर असं नाही केलं तर आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपकभाऊ निकाळजे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमचे मार्गदर्शक राज्य उपाध्यक्ष दादासाहेब होवाळ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही भविष्यात जर ह्याच्यावर कठोर कारवाई नाही केली, आमचं मागणी अशीच आहे की ह्या त्वरित लवकरात लवकर हे जे असेल संबंधित कोण त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे, ते फसवणुकीचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि ह्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. एवढं बोलतो. जय भीम, जय मल्हार.